आता एक गीत सादर, गीताचं नाव आहे जर दिवशी जर धनी माझा दारू ढोसतो. हे पहा, आज तुम्ही कोणत्याही भाषेचा पेपर घ्या, पेपर मी बातम्या लिहिल्या आहे. दारूच्या नशेमध्ये कोणी जाळून घेतलेला आहे, झेर खाल्ला आहे, दुसऱ्या जाळण्याचा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दारू व्यसनामुळं दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, एक लाख रुपये नोकरी सुटलेली आहे. कशामुळे? दारूच्या व्यसनामुळं. खेड्या गावात हकीकत आहे, नवरा दारू पिऊन येतो आणि बायकोला मारहाण करताना ते आपल्या नवऱ्याचा कितीतरी मार खाते दारुड्या नवऱ्याचा, आणि ते आपल्या नवऱ्याचं काय गुण गाते, गीत सादर करतोय. गीताचं नाव आहे जर दिवस धनी माझा दारू ढोसतो. दारू सोडा आणि संसार जोडा, दारूची नशा होते जीवनाची दुर्दशा. जर दिवशी जर दिवशी माझा धनी, जर दिवशी जर दिवशी माझा धनी, माझा धनी दारू ढोसतो, दारू ढोसतो. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो, दारू ढोसतो. ह्या दारू पायी काम धंदयाला होईना, ह्या दारू पायी काम धंदयाला होईना, कामावरती याला कोणी घेईना. तुम्ही सांगा, तो दारू एवढा पेला तर उभा राहायला बसता येत नाही, एवढा दारू पेलेला आहे. ट्रक चालवतो, ट्रक दिली त्या हातामध्ये कोणी? एका फॅक्टरीमध्ये क्रेन चालवतोय, क्रेन देतील त्या हातामध्ये? त्याला घरी जा मध्ये कशामुळं? या दारूच्या व्यसनामुळं. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो, दारू ढोसतो. ह्या दारू पायी काम धंदयाला होईना, कामावरती आला कोणी घेईना. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो, दारू ढोसतो. एका बाटलीने पोपटावाणी बडबडतो, एका बाटलीने पोपटावाणी बडबडतो, दुसरी घेऊन वेड्यावाणी धडपडतो. एका बाटलीने पोपटावाणी बडबडतो, दुसरी घेऊन वेड्यावाणी धडपडतो. तिसऱ्या बाटलीमध्ये बेफाम असतो, गटारात पडला तरी सुधीत नसतो. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो, दारू ढोसतो. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो, दारू ढोसतो.
काय सांगू नशीब माझ फुटलं ग, चार बांबूची झोपडी नशिबी आली ग. काय सांगू नशीब माझ फुटलं ग, चार बांबूची झोपडी नशिबी आली ग. अशी घरधन्याची करणी महान, भांडी कुंडी सारी ठेवलेत घाण. ज्या घरामध्ये लोक दारू पितात त्या घरामध्ये तुम्हाला पितळेचा ग्लास, चम्मच, वाटी, प्लेट तुम्हाला पाहायला मिळणार नाही. कशामुळं? दारूला पैसे नसलो, शंभर रुपये वस्तू पन्नास रुपये विकायची, दहा रुपयातून घरी निघून यायचं. किती मोठं नुकसान याच्यामध्ये. पन्नास रुपयाची वस्तू दहा रुपयाला पंधरा रुपये विकायची आणि दहा रुपये घरी यायचं. काही सांगू नशीब माझं फुटलं ग, चार बांबूची झोपडी नशिबी आली ग. अशी घरधन्याची करणी महान, भांडी कुंडी सारी ठेवलेत घाण. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो दारू ढोसतो. जर दिवशी जर दिवशी माझा धनी दारू ढोसतो दारू ढोसतो.